हे बघा, असं मस्तपैकी असं डेकोरेशन आपण आता केलं. मस्त असं डेकोरेशन आमच्या देवाच्या घरातलं. हा बघा, एकनाथांचं डेकोरेशन, अमोल आणि अमित. तुला तू किती वाजता गेलं बाबा? काल सात वाजता बसा. ओके, अजून छापूच आहे यांचा, चालू आहे यांचा. हे घेऊन कशा फिरत? हे घरात जा. हे उद्या का? हे उद्या घाण करू नको, जा चल. हे गाडी बघून जा. बॅनर बांधल्याने. तर नमस्कार मित्रांनो, मी nitesh gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पडदो लावूया, पडदो. काय झालं?
चल चला.
चला, आता आपलं झाला बघा, पडदो लावून झालो हा.
जादू लागता जादू डर उससे.
ते बघा, पडदो लावून झालो आपलं. आता दरवर्षीप्रमाणे का दादान पडदो लावल्या. तर इकडे सगळं हे करायचं आहे. नको, तर देव इकडे खाली वगैरे घेऊन डेकोरेशन करणार इकडे.
नाही त्याला.
तर हे बघा आपलं सजावट चालू झाली आहे.
त्रिपिन लावते ना.
होय होय करा तसा करा, थ्री पिन चालू करा, थ्री पिन हां चला चलाच काय करा आता. तर हे बघा देव कसे ठेवला हो. इकडे बाकी सगळं काम बाकी आमची गाठी करता. तुम्ही गाठी करता असता माहिती नाही, गाठी असतात आमच्याकडे. बाकी इकडे छतबीत लावलेला होता त्या दिवशीच, संध्याकाळीच लावला छत कामाला लावलेला. आता तिकडे आपलं थोडंसं चालू आहे. आता पप्पा बघूया, पप्पा लावा बघूया लाईट.
तुमची ती
ती बघा ती बघा ती बघा ती बघा, थंय जा थंय जा, थोडंसं हात वरती घाला. तकडे तीन आहे तीन आहे, थंय थंयच घातलेलं असती हात.
ही
मग अशी पहिल्यांदा थंय हात घातलेला आज.
हय
हां तर थंय जा बघा, थंय दिसली नाही.
ही दिसता.
तीन आहे तीन आहे तीन आहे तीन. आईच्या गावात घुसला असता आता. तर ही भो
का कसला
हा माका घुसला असता. मस्त असा भारी वाटता. सो गेल्या वर्षीसारखंच आहे थोडाफार डेकोरेशन. यावर्षी का दीड दिवस गणपती आहे त्याच्यामुळे काय आम्ही जास्त नाही काय केलं आहे, थोडंफार आपलं व्यवस्थित असं केलं आहे. सो बाकी सगळं तर गेल्या वर्षीसारखंच लावलं आहे. सो चला नंतर तुमका दाखवतो एकदम काय झालं आहे बोलता. हे बघा असं मस्तपैकी असं डेकोरेशन आपण आता केलं. यावर्षी थोडं साधंच आहे कारण की दीड दिवसात गणपती आहे. सो आम्ही एवढं काय जास्त नाही केलं. तसं पाठीमागे बाहेर बिहेर पण आम्ही लावतो, पण यावर्षी काय नाही, यावर्षी दीड दिवसात गणपती आहे. सो थोडंसंच केलं आहे, छोटं थोडक्यात मजा. सो मस्तपैकी असं केलं आहे बघा. गेल्या वर्षी तर ऑलमोस्ट सगळं लावलं, असं काय नाही की नाही. आणि आमचा छत व्यवस्थित. सो तुमची झाली तयारी, तुमची कितपर्यंत झाली तर सांगा. सो बघा कसं वाटलं तर नक्की सांगा. माझं मस्त वगैरे वाटलं असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला. छोटंसं साधं सिम्पल, जास्त एवढं हे नाही. सो हे बघा मध्ये नाही ह्याची आळस असते बघा, ही फुलं तो बघा हरणा काहीतरी म्हटलेलं काहीतरी, याची पानं काहीतरी घालायचं ते का ह्यो तिरडो, हे हरणा, हां हे सांगू शकता. ही कांगला आणि कौंडाळा आणि ही सुपारी. ही बघा ही सुपारी, ही कांगला आणि ही कौंडाळा. सो असं चार ठिकाणी चार बांधतात. आणि मग कांगला इकडे दोन आणि इकडे मध्ये सुपारी. इकडे आम्ही बांधत नाही कारण की गणपती असतो खाली, सो आम्ही रिस्क घेत नाही. मग आम्ही साईडने मग असं फुलाला बांधतो. सो हे बघा असं मस्तपैकी. चला आता सगळं आवरून ठेवता आणि मग उद्या उद्या बघूया आमच्या बाप्पाचं आगमन. सो चला आता बघू आजूबाजू जाऊया.
आता आपण जाऊया, आपलं डेकोरेशन तयार आहे. सो आता जाऊ बाकीच्यांकडे, तिकडे जाऊया. कुठे कुठे डेकोरेशन इकडे कसं कसं राहिलं आहे काय थोडी थोडीशी मदत करायची आपली आणि नंतर मग घरी यायचं. सो चला आता आपलं एवढं झालं आहे, आता जाऊया एकमेकांकडे, नंतर मग खामाकडे. हे बघा या मोठ्या घरातलं आमच्या डेकोरेशन कामाला करून गेलो असतो तो ऑलमोस्ट झाला. तीन कया हे बघा वरती छत फुलावर वेगळं लावल्यानंतर ना फुलावर आमच्याकडे कॉमन आहे कोकणात, तो लावचंच लागतं. बाकी तुम्ही किती पण हजारी डेकोरेशन करा त्याचा काय नाही, पण त्या व्हायाच मस्त असं डेकोरेशन आमच्या देवाच्या घरातलं. आणि बाहेर असतात इकडे इकडे पण त्यांनी काहीतरी केलं डेकोरेशन. गौरी किती जणांचे करतात यार नक्की?
तीन गणपती अडचण असल्यामुळे.
तीन.
तिघांचं ना, एकवीस एकवीस. अरे बापरे, जामच आणलं ना दुर्वा. एकटून किती वेळ लागलो का दुर्वा अनुकच?
एक तास लागला.
एक तास लागलो.
फिराकला फिरत होते पूर्ण.
म्हणजे जुडी उडी करून ठेवल्या ना, म्हणजे नंतर ती एकदम या करतात, बरोबर ना?
हम्म.
आणि या अळूची तयारी चालू आहे. अळू ठेवलेला बाऊक,
ते गाठ्यो करणार.
तर संध्याकाळी गाठी करते रे उद्यासाठी. सो चला आता आपण उद्या येऊया यांच्याकडे. हा बघा एकनाथांचं डेकोरेशन, अमोल आणि अमित गणपती वस्तू यांचं अजून लावूच आहे बघा फुलारो फुलाचं अजून आलाच करूची आहे. आणि यावरती हे बघा हा छत मस्तपैकी असं. सो हे बघा संध्याकाळचं वातावरण. उद्या सकाळी सगळे गाणी विणी लागलेली असेल. आता जाऊया आता आबाकडे. आता
आधी बाजू होऊन दे.
तर आपण आता यावेळी यांच्याकडे उद्या सकाळी. सध्या काम चालू आहे त्यांचा इकडे ठेवून डेकोरेशन अजून सुरुवात केली नाही आताची. ह्या देवा ह्या देवा ही बॅट द्या, ह्या बॅट देवा.
या तर अगरबत्ती ती यांची यांची शूटिंग कर, आपण शूटिंग कर. ऐकलं, आपण ती शूटिंग करतो हा ते बघ.
तू किती वाजता गेलं बाबा? काल सात वाजता बसान,
पाच वाजता येईल. मग
अजून दोन तास रोज बसतोय की चोवीस तास झाले असते.
बाय ते नको.
बोल.
बेकार ते ट्रेन लय बेकार.
हा खरं ना.
त्याने पण जर सातच सुरुवात केला ना डायरेक्ट तसंच आहे का? डायरेक्टच जातो
काय नाही बाबा, या वर्षी सगळ्या महिन्यावर काय झाला काय समजलाच नाही.
वेगळा काहीतरी.
काय भारी नाही मला कोणाचा फोनच येत नाही. काय माहिती तिच्या आईला.
हे
बस बस
मोबाईलच आहे.
यावेळी यांचा जुवाळ वेगळा गेला आम्ही. यावर्षी यांचा जुवाळ वेगळा गेला.
काय केला त्यांचा?
तुमच्या दोघात एक फोटो होतो.
गणपती
माझं
हा.
ये
माझं बाबा भारी आहे.
ये.
तो कोणतो तन्म्याचो नाही, तन्म्याच्या बाजूचो कोणतरी.
तन्मयडी. होय नाही बाजू जातो ही बघ
काय बनव
हां
त्याच्यात बरोबर तन्मयडी आहे.
बघ किती लो
सगळ्यांच्या फोटो.
इकडे बघ.
गणपती भारी आहे.
येतलो तो ताणून तिकडची पट्टी आधी चिपकवून घे.
हो ते दिसलं नाही ना तो माका.
हा ते ऋषीचा एक फोटो क्लिअर दिसता. माझ्या फोटोवर घडी मारून टाकलं तिने.
कदाल ती बाटली आहे ना,
कशाक बसाक हे बाटली द्या बसाक.
गणपती भारी वाटतोय तो एक साईडला पण
बाटली आहे ना पाणी.
लयच मोठं झालं फोटो, लयच छोटं झालं.
हम्म संतू हे बाटली दे.
पण तो बाटली देते. त्या बाटलीचं कसा काय घालतात चिकटूचा.
हे ह्याच्या लय कडक आहे आता.
हे घेऊन कशा फिरत
घालून घेऊन
अरे होय ना
हे घराक जा.
ए आता ना उद्या घालायचं.
हे उद्या का हे उद्या घाण करू नको जा चल.
चल घेऊन ये, चल ये गाडी
ए
हे
बघून जा, गाडी
दादा विसर्जन घालूच असताना
गाडी बघून जा.
उद्या
का मग
नाही उद्या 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 आणि विसर्जन.
एक एक थेंब लाव.
बाय
what is this?
उद्या ये.
बाबा, टी शर्ट घेऊन इला घालू.
चाळीस रुपये मेले
ए विराज उद्या सकाळी ये, उद्या
हो
होय
सकाळी.
बाई, एकच थेंब लाव
बाय, येता गेलो गेलो. ए गाडी बघून जा,
बस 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 तुझा
बाबू
गाडी बघून जा.
घेतला येता बरोबर
बरं ठेवून या इकडं
अहो ती घेऊन ये.
घालू घालू बरोबर घालू
माझा दादा बरोबर आता.
हे मग ते तानाच ताणणार कसो?
हा त्याला बघून ये नंतर मागं सांग.
घालतं लाव.
हा सर्व जा.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया
दुसरी मध्ये तिसरी व्हावं लागतं म्हणून बोलतो, जा
काय
हे
बघून ये,
मोरया रे बाप्पा.
काय टी शर्ट दुसरी हवी हा.
लालबागचा राजा ना ह्यो? नाही पण चिंतामणी वाटता.
ह्यो चाकूचा आहे तो कारखाना
हे
लालबागचा राजा कठीण
आता.
गाडी बघून ये जा.
दिसत आपल्या.
संतू चिंतामणी वाटता ना?
ए तुझं चाकूचा कारखाना ते का ती नको दुसरी चाकूच दे.
नाही पडलाच नाही रे.
चिंतामणी आहे ना?
चकल्या कधी
चिंतामणी सारखा आहे.
हा तसंच गणपती आहे तो.
कोण गोया
हे सर्व कारागीर महेश कदम,
भरत्या भरत्या.
चिंतामणी चिंतामणीचा
हम्म
हा
महेश कदम कारागीर बॅनरचे.
महेश कदम ह्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट आहेत ते.
चकल्या आहे बघा भट्टीच्या साईडला.
हम्म तेवढा.
आरती दी वैष्णवी दी.
मोरया आपल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. असं
पुढच्या वर्षी जंगी हा
स्वागत.
काय हा?
पुढच्या वर्षी नऊ दिसतात तिथे दहा आहेत पुढच्या वर्षी.
दहा
हं.
वर्ष वर्ष पुढच्या वर्षी
वर्ष दहावे.
हा दहा हा आता नऊ वर्ष आहे ना पुरी.
जंगी जंगी
नऊ बॅनर झाले
मग ह्या
पुढच्या वर्षी
आतापर्यंत.
करूया काय साधो कुठला काय
एकदम मस्त एकदम चकाचक करूया धावत.
ए संध्या ना मग ह्या नऊ वर्ष बॅनर छापता,
आता आपण इकडे ह्या लावूया मस्तपैकी बॅनर त्याचा छाप छापलेलो बॅनर लावचो आता. सो चला
माझं लय बेकार आहे ना.
पण आमचे तर दोन वर्षच लावले.
काय होतं भेटतं ना बॅनर.
मोकळे राहू
काय मेन विषय काय होतो माहिती आहे, बॅनर छापायला काय ना मुंबईला हे इथे छापलं ना लवकर लागेल.
काय काय तर वीस वीस की एकवीस एकवीस की अकरा अकरा? तृप्ती काय करता, अकरा अकरा की
हम्म.
ते ना मुंबईला सलामी द्यायला
एकवीस एकवीस?
अकरा.
आम्हाला पाहिजे फोटो.
ओके अकराचे अकरा. डेकोरेशन काय हा?
अजून करूचा.
आमचा हे मोठा बोरिवलीचा.
ओके अजून छापूचा यांचा चालू आहे यांचा. वाटला त्या दिवशी जातात बॅनर तयार केल्याने. ह्या बघा बॅनर.
अरे म्हणजे बायडिंग न्हय.
नाही रवत रे
जाड जाड तार होई जाड. म्हणून तो काय तो आकडो असो घालतो ना आकडो, तर तो वर अडका राहणार होतो
एक सेकंद हा. या बघा.
धरू धरू काय?
कमी करून होलात माझा प्लॅनिंग होता.
तुमका जर माझा व्हिडिओ आवडला बॅनर बांधल्याने असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पूर्व काय यार?
आता बघ रे.
बघ रे तिकडे नंतर बघ.
सबस्क्राईब करा नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला.